शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आग्रही भूमिका घेतली. कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा आम्ही मागितली. त्यानंतर तातडीने निलंबन केलं. तुम्ही सदनात या, तुम्ही सभागृहात येऊन निवेदन द्या, हे जर सांगावं लागत असेल तर नेमका कोणता चेहरा खरा हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. वीस ते बावीस लाख गुणिले किमान शंभर एवढ्या लोकांचा आवाजच सरकारनं दडपून टाकलेला आहे.
प्रश्न असा पडला आहे की एकशे एक्केचाळीस खासदार राज्यसभा आणि लोकसभेतले मिळून निलंबन झाले. कारणं वेगवेगळी असतील. नेमकं सुप्रिया सुळेंच्या आणि अमोल कोल्हेंच्या निलंबनाचे काय तो सगळा सिक्वेन्स आहे, नेमकं काल सभागृहात काय झालं?
काल खरं तर मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याविषयी म्हणजे सुप्रियाताईंचं निलंबन होणं हा एक अत्यंत मोठा चर्चेचा विषय दिल्लीत होता, कारण सातत्यानं दोन वेळा महासंसद रत्न पुरस्कार असेल, सलग आठ वेळा संसद रत्न पुरस्कार असेल, पहिल्या टर्ममध्येच मला दोन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक संपूर्ण परंपरा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घालून दिलेली की संसदीय संपूर्ण नियमांचं पालन करून कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणताही सदस्य हा सभापतींच्या समोरच्या वेलमध्ये सुद्धा जात नाही आणि माननीय पंतप्रधानांनी स्वतः याचा उल्लेख केला. आणि असं असताना जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आग्रही भूमिका घेतली, कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा आम्ही मागितली, त्यानंतर तातडीने निलंबन केलं. कदाचित काल माननीय अध्यक्ष हे निलंबनाच्याच मूडमध्ये होते की काय असा हा प्रश्न पडतो. पण या एकशे एक्केचाळीस खासदारांच्या निलंबनामुळे केंद्र सरकारचा एक बुरखा फाटलेला आहे आणि एक फार मोठा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे की दोन हजार चौदा साली ज्या माननीय पंतप्रधानांनी संसदेच्या पायऱ्यांवर जे पंतप्रधान नतमस्तक झाले होते, आज त्याच पंतप्रधानांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तुम्ही सदनात या, तुम्ही सभागृहात येऊन निवेदन द्या हे जर सांगावं लागत असेल तर नेमका कोणता चेहरा खरा हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मला आपल्याच माध्यमातून समजलं की काल त्यां भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या तरी जबाबदार नेत्यानं हेही विधान केलं की आम्हाला जे काही सांगायचं आहे ते आम्ही जनतेसमोर जाऊन सांगू, आम्ही सभागृहात सांगणार नाही. मग हा प्रश्न आणखी गहिरा होतो की ज्या सभागृहाच्या पायऱ्यांवर आपण नतमस्तक होता त्या सभागृहांमध्ये येऊन निवेदन करण्याचं आपलं उत्तरदायित्व आहे हे आपण विसरलात की काय, हा जनतेच्या मनात प्रश्न आहे.
विरोधक मुक्त करायचे का संसद यांना?
निलंबन होणार हे आधी हे
विरोधक मुक्तच म्हणजे आता दीडशे खासदार आले, मग राहिले का तिकडे?
आता जवळपास विरोधक मुक्तच झालेली आहे संसद. म्हणजे या पद्धतीनं विरोधकांचा आवाजच नाही. म्हणजे जर आपण दीडशे खासदार म्हणालात तर यातले राज्यसभेचे खासदार जर आपण सोडलेत तर प्रत्येक लोकसभेचा खासदार हा साधारणतः किमान वीस ते बावीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो आणि याचाच अर्थ सरकारला वीस ते बावीस लाख गुणिले किमान शंभर एवढ्या लोकांचा आवाजच सरकारनं दडपून टाकलेला आहे. त्यामुळे मी जे म्हणतोय की या सरकारला फक्त मन की बात करायची, त्यांना जन की बात ऐकायची नाहीये, हे कालच्या त्यांच्या कृतीतून स्पष्ट झालं.
हे निलंबन घडून झालंय असं तुम्हाला वाटतं का? कारण की याची अधिवेशन सुरू असताना अनेक घडामोडी घडल्या.
काही कांड्या फेकण्यात आल्या, त्यानंतर हे निलंबन असं तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून केलंय की काही वेगळी कारण?
यामध्ये ही नेमकी काय कारणं आहेत हे येणाऱ्या काळात समोर येईल. पण या निलंबनावरून आपण जसं म्हणतो बाळाची पावलं पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीनं हा प्रश्न मात्र जरूर मनात निर्माण झाला आहे की या पद्धतीनं पुढचं भवितव्य लोकशाहीचं काय असणार आहे याची तर ही चुणूक नाही आहे ना, की मग ज्या बातम्या आपल्याला शेजारच्या चीनच्या बाबतीत ऐकायला मिळतात, ज्या बातम्या आपल्याला रशियाच्या बाबतीत ऐकायला मिळतात, त्याच दृष्टीनं त्याच दिशेनं ही आपल्याही लोकशाहीची वाटचाल सत्ताधाऱ्यांना करायची आहे का, हा प्रश्न प्रत्येक सुज्ञ माणसाच्या मनात येणार आहे.
सर, संसदेत हे सगळं घडत असताना आपल्याकडे चर्चा चालू आहे ती दाऊद इब्राहिमवर झालेल्या विष प्रयोगाची. निवडणुका जवळ आल्या की हे मुद्दे काढले जातात, पाकिस्तान असेल, दाऊद इब्राहिम असेल, असं विरोधकाकडून म्हणणं आहे. दिल्लीत तुम्ही गेले अनेक वर्ष झालं काम करतायत, काय नेमकी रणनीती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चालू आहे असं तुम्हाला वाटतं?
या मुद्द्यांमध्ये जर आपण बारकाईनं जर विचार केला तर मागच्या संपूर्ण अधिवेशनामध्ये सुद्धा म्हणजे ज्या संसद भवनामधल्या सुरक्षेमध्ये त्रुटी राहिली त्या संसद भवनाचा जो उद्घाटनाचा समारंभ झाला हा आपण सगळ्यांनी पाहिला. त्यासाठी केवळ स्पेशल अधिवेशन बोलावण्यात आलं. या स्पेशल अधिवेशनचा नेमका काय अजेंडा असणार याविषयी चर्चा होत असताना एक पोस्ट डेटेड चेक सरकारने दिला महिला आरक्षणाचा. म्हणजे जे महिला आरक्षणाचं विधेयक आहे हे विधेयक माझ्या माता भगिनींना आत्ता जो अधिकार द्यायला हवा तो मात्र जर तरवर अनेक गोष्टी आहेत, जनगणना होणार, डिलिमिटेशन होणार आणि त्यानंतर हे मिळणार, या पलीकडे त्याच्यातून काही घडलं नाही. आणि आत्ता सुद्धा जेव्हा तुम्ही म्हणताय की वेगवेगळे विषय चर्चेत आणून, मागचं अधिवेशन असेल, आत्ता सुरू असलेलं अधिवेशन असेल, सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या बेरोजगारीच्या प्रश्नाविषयी चर्चा होत नाही, सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या महागाईच्या प्रश्नांविषयी चर्चा होत नाही, कुठेही सरकारच्या अकाउंटेबिलिटीविषयी चर्चा होत नाही. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जी ट्वेंटी जे समिट झाली याचं संपूर्ण प्रक्षेपण सगळ्यांनी समोर गेलं. देशाचं नाव जगात मोठं होतं याविषयी कुणाच्याही मनात आकस असण्याचं कारण नाही, परंतु सर्वसामान्य करदात्याचं आणि सर्वसामान्य जनतेचं हे म्हणणं आहे की हा जनतेचा पैसा इतका मोठ्या प्रमाणावर जर आपण खर्च करता आहात तर या खर्चाचा नेमका हिशोब काय आहे आणि याचा देशाला नेमका काय फायदा होतो. मग यामुळे अशा किती आपल्या देशाचं नाव जगात उंच झालं तर अशा किती देशांनी ही इन्व्हेस्टमेंट आपल्या देशात आणण्याची तयारी दाखवली, माझ्या शेतकऱ्यांसाठी हे मार्केट मिळालं की या कुठल्याच प्रश्नांवर चर्चा न करता आपण जसे म्हणालात तसे वेगळेच मुद्दे काहीतरी चर्चेत आणायचे आणि त्या निवडणुकीच्या तोंडावर हे मुद्दे चर्चेत आणायची ही पॉलिसी, ही चर्चा दिल्लीत आहे.
Yes sir.
गेल्या अनेक महिन्यांपासून एक प्रचंड अस्वस्थता ही संपूर्ण शेतकरी वर्गामध्ये आहे, महाराष्ट्राच्या, देशभरातल्या आणि त्यातही विशेष करून महाराष्ट्राच्या जे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यामध्ये कांद्याच्या निर्यातीच्या बाबत जे केंद्र सरकारचं धोरण आहे हे अत्यंत चुकीचं धोरण आहे आणि त्यामुळे गेले आठ नऊ वर्ष कांदा उत्पादक शेतकरी जो अडचणीत आहे तो आणखी अडचणीत आला आहे. चार महिन्यांपूर्वी त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादण्यात आलं आणि कांद्याचे भाव पाडण्यात आले. त्यानंतर आता संपूर्ण निर्यात बंदी झाल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा अतिशय अडचणीत आलेला आहे आणि याविषयी महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे महाराष्ट्रातलं सरकार फक्त मंत्र्यांबरोबर फोटो काढण्याचं काम करतंय, परंतु यामध्ये महाराष्ट्र सरकारनं कुठंही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची बाजू हिरहिरीनं ही केंद्र सरकारसमोर मांडून ही निर्यात बंदी उठवलेली नाहीये. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे जर कर्नाटक सरकार हे तिथल्या दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान देत असेल तर गेल्या सहा सात महिन्यांमध्ये जवळपास दहा अकरा रुपयांनी हे दुधाचे दर पडलेले आहेत. आणि जर आता कोणी विकासासाठी जात असेल असं म्हटलं तर पुणे जिल्ह्याचं केवळ दुधाचं संकलन हे सव्वीस लाख लिटर आहे आणि जर सव्वीस लाख लिटर जर आपण बघितलं तर या अनुषंगानं दिवसाचं पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान हे दोन कोटी साठ लाख रुपयांचं दिवसाचं नुकसान आहे आणि जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचं किमान हे महिन्याचं नुकसान हे शेतकऱ्यांचं होतं. या सगळ्या प्रश्नांवर आवाज उठवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर ताडोबा अभयारण्याच्या दृष्टीनं तिथल्या क्षेत्रांमध्ये दिवसा थ्री फेज लाईट आहे तर आपल्याकडे बिबट्याचा हा फार मोठा वावर आहे. कुठं साडेतीन वर्षाचा मुलगा हा दगावला जातोय, कुठं चार वर्षाच्या लेकरावर हल्ला होतोय, रात्रीच्या वेळी पाणी द्यायला लोक जात नाहीत. पण असं असताना गेले वर्षभर ही मागणी आपण करतो आहोत की किमान या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट या अखंडित पुरवठा करण्यात यावा. या संदर्भातही अजून राज्य सरकार ही कुठली पावलं उचलत नाही आणि या महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन आपण भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा हा महाविकास आघाडीचे सगळेच घटक पक्ष, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हा दिनांक सत्तावीस डिसेंबरपासून छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीपासून हा सुरू करतो आहोत. कारण शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची ताकीद होती, या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच महाराष्ट्रात आज शेतकऱ्यांच्या या प्रश्नांवर कुणाला आस्था आहे का हा फार मोठा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाला आणि हा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा घेऊन दिनांक तीस डिसेंबर रोजी हा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आणि माझी आपणा सर्व माध्यम कर्मींना विनंती आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न, हा शेतकऱ्यांचा विषय हा आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. कालही संसदेमध्ये आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी, आम्ही दोघेही कांदा निर्यात बंदीविषयी चर्चेची मागणी करत होतो आणि त्याचवेळी सामूहिक मागणी ही संसदेच्या सुरक्षेच्या बाबत होती, परंतु ही मागणी केल्यानंतर आम्हाला दोघांनाही संसदेच्या उर्वरित कामकाजातून हे निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि खरोखर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की सरकारला मग फक्त मन की बात करायची का, त्यांना जन की बात ऐकायची नाहीये का? जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न जर मांडायचा असेल तर त्याला वारंवार नोटीस देऊन तुम्ही वेळ देत नाही आणि मग तुम्ही या चर्चेची मागणी केल्यावर निलंबन करता. तर या सरकारचं जे शेतकरी विरोधी धोरण आहे, या शेतकरी विरोधी धोरणाचा जो पर्दाफाश आहे हा या शेतकरी आंदोलनात शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि काँग्रेस आय असेल, असे तीनही पक्ष महाविकास आघाडी मिळून हा शेतकरी मोर्चा होणार.